तुळा राशीवाल्यांनो, अडचण जितकी मोठी असेल तिला पार करण्याची महिमा तितकीच अधिक असेल. आणि तुळा राशीवाल्यांनो, हे केवळ एक सुविचार नाही, हे वर्ष दोन हजार सव्वीससाठी तुमची दैवी रूपरेषा आहे. नमस्कार. आज आपण कोऱ्या कल्पनांवर चर्चा करणार नाही. आज आपण वर्ष दोन हजार सव्वीसच्या त्या सत्याचे विश्लेषण करणार आहोत जे तुमचे जीवन बदलून टाकणारे आहे. तुळा राशीसाठी दोन हजार सव्वीस हे केवळ प्रश्नांचे वर्ष नाही, तर उत्तरांचे वर्ष आहे. या वर्षाचा मूलभूत सिद्धांत आहे आरसा, आणि आरसा कधीही खोटे बोलत नाही. ब्रह्मांडाने यावर्षी तुमच्यासाठी एक विशेष करार तयार केला आहे. एका शब्दात सांगायचे झाले तर तो आहे पुनर्प्राप्ती. जे सन्मान, जे धन किंवा जे संबंध अलीकडच्या काळात धूसर झाले होते, दोन हजार सव्वीस त्यांना परत मिळवून देण्याचे वचन देतो. पण लक्षात ठेवा, हे कोणतेही सहकार्य नाही, हा कर्माचा एक करार आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला स्पष्ट कळेल की तुम्ही कसे तुमची ऊर्जा युद्ध पातळीवर नेऊन वर्षाच्या दुसऱ्या भागात एक नवी ओळख निर्माण करू शकता. आपण केवळ भविष्यवाणी करणार नाही, आपण त्या तर्काला समजून घेऊ जो तुमचे भाग्य घडवत आहे. सर्वप्रथम बोलूया शनिदेवांबद्दल. वर्षाच्या पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत कर्मफलदाता शनिदेव तुमच्या सहाव्या भावात म्हणजेच मीन राशीत विराजमान राहतील. ज्योतिषात सहावे घर रोग, ऋण आणि शत्रू यांचे असते. येथे शनी तुमच्यासाठी समस्या नसून तुमच्या कर्मांचा हिशेब ठेवणारे मुख्य न्यायाधीश म्हणून बसलेले आहेत. याचे विश्लेषण अत्यंत सोपे आहे. जर तुम्ही शिस्तबद्ध असाल तर शनी तुमच्या शत्रूंना तुमच्यासमोर नतमस्तक करतील आणि जुनी कर्जे समाप्त करतील. हा शत्रुहंता योग निर्माण होतो. पण जर तुम्ही अनुचित मार्ग निवडला तर हाच शनी कठोर न्याय करेल. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचा विजय तुमच्या प्रामाणिकतेच्या प्रमाणात असेल. तुमच्या वार्षिक कुंडलीच्या तिसऱ्या भावात एक दुर्मिळ चतुर्ग्रही योग तयार होत आहे. सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र एकत्र. तिसरे घर पराक्रम आणि साहसाचे असते. विचार करा, जेव्हा ऊर्जेचा कारक मंगळ आणि आत्म्याचा कारक सूर्य एकत्र बसतात तेव्हा परिणाम काय होतो? तुमच्यात एक अदम्य साहस जन्माला येईल. तुम्ही थकणार नाही. हा योग सुनिश्चित करतो की तुम्ही मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या येणाऱ्या आव्हानांसाठी तयार आहात. आतापर्यंत देवगुरु बृहस्पती तुमच्या नवव्या भावात होते, पण दोन जून दोन हजार सव्वीस रोजी एक मोठी घटना घडेल. गुरु तुमच्या दहाव्या भावात म्हणजेच कर्मभावात प्रवेश करतील आणि तेथे ते उच्च स्थितीत असतील. ज्योतिषशास्त्र स्पष्ट सांगते की जेव्हा गुरु दहाव्या भावात उच्च असतात तेव्हा व्यक्तीचे जीवन राजासारखे होते. त्यामुळे चित्र पूर्णपणे स्पष्ट आहे. जानेवारी ते मे हा काळ शनीच्या तपस्येचा आहे, जिथे तुम्हाला स्वतःला सिद्ध करावे लागेल. आणि जसेच तुम्ही ही परीक्षा उत्तीर्ण कराल, जूनपासून उच्च स्थितीतील गुरु तुम्हाला ते पद, प्रतिष्ठा आणि प्रभुत्व देतील ज्याचे तुम्ही अधिकारी आहात. चला तर मग आता सविस्तरपणे समजून घेऊया की महिना दर महिना हे वर्ष तुमच्या जीवनाच्या विविध क्षेत्रांवर कसा प्रभाव टाकणार आहे. आता आपण प्रत्येक सेक्टरचे सविस्तर विश्लेषण करूया.
सर्वात आधी बोलूया तुमच्या करिअर आणि व्यवसायाबद्दल. यावर्षी करिअरला आपण दोन भागांत विभागू शकतो. पहिला भाग आहे जानेवारी ते मे.
वर्षाच्या सुरुवातीला शनी सहाव्या घरात आहे. या काळात तुम्हाला जाणवेल की ऑफिसमध्ये राजकारण वाढले आहे. तुम्ही शंभर टक्के मेहनत कराल, पण कदाचित श्रेय कुणीतरी दुसराच घेईल. तुमचेच लोक तुमच्याविरुद्ध कट रचू शकतात. पण घाबरू नका, हे एक वादळ आहे. येथे तुमच्यासाठी एक कठोर इशारा आहे. तुमचे करिअर सिक्रेट्स कोणालाही सांगू नका. जर तुम्ही जॉब बदलण्याचा विचार करत असाल किंवा एखादा नवीन प्रोजेक्ट लॉन्च करणार असाल, तर शांतता हेच तुमचे शस्त्र आहे. ऑफर लेटर हातात येईपर्यंत कोणालाही सांगू नका. जर तुम्ही तुमचे प्लॅन्स सहकाऱ्यांना सांगितले, तर तुमचे प्रमोशन अडवले जाऊ शकते. या टप्प्यात तुम्हाला शॉर्टकट घ्यावासा वाटेल, पटकन पैसा कमवण्याचा किंवा काम लवकर उरकण्याचा. सावध रहा, शनी पाहत आहेत. कोणताही शॉर्टकट विनाशाकडे नेईल. लांबचा मार्ग निवडा, वेळ लागेल पण यश निश्चित आहे. दुसरा भाग सुरू होतो जून ते डिसेंबर. जसेच दोन जून येईल तसे वाटेल की अंधार दूर झाला आहे. उच्च स्थितीतील गुरु तुमच्या करिअर हाऊसमध्ये येतील. प्रमोशनचे दरवाजे उघडतील. जर तुम्हाला ट्रान्सफर हवे होते, विशेषतः हेडक्वार्टरमध्ये किंवा मोठ्या शहरात, तर ते याच काळात मिळेल. तुमची प्रतिष्ठा वाढेल. जे बॉस कालपर्यंत तुम्हाला दुर्लक्ष करत होते, ते आता तुमचा सल्ला घेतील. व्यावसायिकांसाठी हा काळ विस्ताराचा आहे. नवीन टेंडर्स, सरकारी कॉन्ट्रॅक्ट्स आणि मोठे ऑर्डर्स मिळण्याचे प्रबळ योग आहेत. तुम्ही तुमचे बिझनेस मॉडेल बदलू शकता किंवा नवीन शाखा सुरू करू शकता. जर तुम्ही यूट्यूबर असाल, कलाकार असाल किंवा मीडिया क्षेत्रात असाल, तर डाटा सांगतो की तुमचे व्हायरल होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. नशीब तुमच्यासाठी चमकेल. त्यामुळे करिअरचा निष्कर्ष असा की यावर्षी तुम्हाला पद आणि प्रतिष्ठा मिळेल, पण ते नशिबाने नाही तर कठोर परिश्रमाने मिळेल. दोन हजार सव्वीसच्या अखेरीस तुम्ही एका नवीन खुर्चीवर बसलेले असाल. आता बोलूया लक्ष्मीची, म्हणजेच पैशांची. दोन हजार सव्वीसमध्ये तुमची खिशे भरलेली राहतील का? उत्तर आहे हो, आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारे. डाटानुसार आर्थिक स्थिती मागील दोन वर्षांच्या तुलनेत खूपच उत्तम राहील. याचे कारण आहे मंगळ. मंगळ तुमच्या धनभावाचा स्वामी आहे आणि तो तिसऱ्या घरात बसून दिग्बली आहे. जेव्हा धनाचा स्वामी इतका मजबूत असतो, तेव्हा पैसा पाण्यासारखा वाहतो. तुम्हाला दिसेल की तुमच्या उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होत आहेत. फेब्रुवारी ते जून दरम्यानचा काळ सर्वाधिक कॅश फ्लोचा आहे. अचानक धनलाभाचे योग तयार होत आहेत. वर्षाच्या शेवटी ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान तुम्हाला एक विंडफॉल मिळू शकतो. एखादा मोठा कॉन्ट्रॅक्ट, एखादा जुन्या गुंतवणुकीचा परतावा किंवा शेअर मार्केटमधून नफा. वार्षिक कुंडलीत चंद्रमा आठव्या घरात आहे. आठवे घर गुप्त धनाचे असते. सासरच्या बाजूने लाभ होऊ शकतो किंवा एखादा विसरलेला पैसा अचानक मिळू शकतो. पण मित्रांनो, पैसा येईल तसा खर्चही होईल. तुळा राशीचे लोक लक्झरी प्रिय असतात. यावर्षी तुम्ही घराचे रेनोव्हेशन, महागडे कपडे, दागिने आणि आरामावर मोठा खर्च कराल. येथे तीन मोठे इशारे आहेत जे तुम्ही लक्षात ठेवले पाहिजेत. पहिला, मार्च महिन्यात चुकूनही कर्ज घेऊ नका. या महिन्यात घेतलेले कर्ज तुम्ही फेडूच शकणार नाही आणि ते मानसिक तणाव निर्माण करेल. दुसरा, सप्टेंबरमध्ये हाय अलर्ट राहा. कोणाचाही जामीनदार बनू नका. जर तुम्ही एखाद्या मित्रासाठी कागदांवर सही केली, तर समजा पैसा आणि मैत्री दोन्ही गेले.
तिसरा, शनी सहाव्या घरात आहे. जर तुम्ही कर किंवा सरकारी कागदपत्रांमध्ये फसवणूक केली किंवा आकड्यांमध्ये हेराफेरी केली तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही पकडले जाल. प्रामाणिकपणाच तुम्हाला वाचवू शकतो. आता येतो सर्वात नाजूक टप्पा, हृदयाचे संबंध. दोन हजार सव्वीसची थीम आहे आरसा आणि हा आरसा तुमच्या नात्यांची खरी स्थितीही दाखवेल.
प्रेमाच्या बाबतीत यावर्षी द्वंद्वाचे वादळ राहील. विशेषतः एप्रिल ते जून या काळात तुमच्या मेंदू आणि हृदयामध्ये संघर्ष होईल. तुमच्यावर मायेचा प्रभाव पडू शकतो. तुम्ही अशा व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकता जी दिसायला चांगली आहे पण आतून योग्य नाही. डेटा सांगतो की हृदयापूर्वी मेंदूचा वापर करा. जर तुम्ही आंधळे प्रेम केले तर फसवणूक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवीन नात्यात घाई करू नका. पण जे लोक सिंगल आहेत आणि गंभीर नात्याचा शोध घेत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही समजदारीनं वागलात तर लव्ह मॅरेजचे मजबूत योग आहेत. जे आईवडील मागील वर्षापर्यंत नाही म्हणत होते ते दोन हजार सव्वीसमध्ये मान्य करतील. इंटरकास्ट मॅरेजसाठी हे वर्ष खूप सपोर्टिव्ह आहे. तुमचे मित्र जे तुमच्यापासून दूर झाले होते ते परत येतील. घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. पण अट आहे की अहंकार सोडावा लागेल. जुलै ते सप्टेंबर दरम्यान जेव्हा तुमचा स्टेटस वाढेल तेव्हा तुमच्यात गर्व येण्याची शक्यता आहे. जर तुम्ही घरी गर्व दाखवलात तर सर्व काही विस्कटेल. जर नम्र राहिलात तर कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. जे कपल्स बेबी प्लॅन करत आहेत त्यांच्यासाठी हे वर्ष चमत्कारिक आहे. जुळ्या मुलांची शक्यता देखील चार्टमध्ये दिसत आहे. तुमच्या जीवनसाथीसाठीही हे वर्ष लकी आहे. मार्च ते नोव्हेंबर दरम्यान त्यांना मोठी प्रमोशन किंवा गाडी मिळण्याचे योग आहेत. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मी एका अतिशय खास वर्गाशी बोलू इच्छितो, ज्यांच्याशिवाय कोणतेही घर उभे राहत नाही. आपल्या गणनांमध्ये अनेकदा राशीफळात करिअर आणि बिझनेसच्या गोष्टी होतात, पण घराच्या मॅनेजरला विसरले जाते. तुला राशीच्या गृहिण्यांनो, लक्षपूर्वक ऐका. दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी अस्तित्व म्हणजेच ओळखीचे वर्ष आहे. जसे मी सांगितले तसे या वर्षाची थीम आहे आरसा. मागील अनेक वर्षांपासून तुम्ही तुमच्या आनंदाला दाबून कुटुंबाच्या आनंदासाठी काम केले आहे. कदाचित तुम्हाला वाटत होते की तुमच्या त्यागाची कोणी कदर करत नाही, पण जून दोन हजार सव्वीस नंतर जेव्हा देवगुरु बृहस्पती तुमच्या दहाव्या घरात उच्चाची असतील तेव्हा कुटुंब आणि समाजात तुमचा मान वाढेल. लोक तुमचा सल्ला घेतील, तुमचा आवाज ऐकला जाईल. तुमच्यासाठी तीन मोठ्या भविष्यवाण्या आहेत. पहिली, नवीन सुरुवात. तुमच्या तिसऱ्या घरात ग्रहांची गर्दी तुम्हाला नवीन ऊर्जा देईल. जर तुम्ही होम बिझनेस, ऑनलाईन काम किंवा कुकिंग बेकिंग सुरू करू इच्छित असाल तर हे वर्ष सोन्याचे आहे. तुम्ही तुमच्या छंदाला प्रोफेशनमध्ये बदलू शकता. घाबरू नका, पाऊल पुढे टाका. दुसरी, सासरचा पक्ष. कारण शनी सहाव्या घरात आहे. सुरुवातीला सासरच्या बाजूने थोडी खटपट किंवा राजकारण होऊ शकते. कदाचित कोणी तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढेल. सल्ला हाच आहे की वादात पडू नका. शनी सांगतो की आपले काम शांतपणे करा. जूननंतर तेच लोक जे तुमची निंदा करत होते ते तुमची प्रशंसा करतील.
तिसरी, आर्थिक स्वातंत्र्य. डेटा दर्शवतो की यावर्षी तुम्हाला गुप्तधन मिळेल. तुम्ही तुमच्या सेव्हिंगमधून काही मोठे करू शकाल. कदाचित दागिने घ्याल किंवा प्रॉपर्टीत गुंतवणूक कराल. पण एक खास इशारा आहे. घरकामात इतके गुंतू नका की आरोग्य बिघडेल. शनीमुळे कंबरदुखी आणि पायांमध्ये वेदना सामान्य राहतील. स्वतःसाठी रोज एक तास नक्की काढा, कारण तुम्ही निरोगी राहिला तरच घर निरोगी राहील. आता पुढे जाऊया. जीव आहे तर जग आहे. आरोग्याशिवाय सर्व संपत्ती व्यर्थ आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे आरोग्य कसे राहील? एकूणच हे एक रिकव्हरी वर्ष आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जो मानसिक ताण, डिप्रेशन किंवा भीती होती, ती यावर्षी नाहीशी होईल. तुमच्यात नवीन ऊर्जा येईल. स्वतःला फिट ठेवण्यासाठी तुम्ही जिम, योग किंवा स्पोर्ट्स जॉईन कराल. पण शरीराच्या तीन भागांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. पहिला, डावा डोळा. डोळ्यात पाणी येणे किंवा दृष्टी कमजोर होणे याकडे दुर्लक्ष करू नका. दुसरा, पोट आणि वजन. गुरुच्या प्रभावामुळे शरीर फुगू शकते, म्हणजे वजन वाढू शकते. तिसरा, किडनी स्टोन. डेटामध्ये एक विशिष्ट इशारा आहे. जे वयस्कर आहेत त्यांना जानेवारी ते ऑगस्ट दरम्यान पोटदुखी किंवा स्टोनची तक्रार होऊ शकते. बाहेरचे अन्न यावर्षी विषासारखे आहे. एक चिंतेचा विषय म्हणजे आईवडिलांचे आरोग्य. जानेवारी ते जून दरम्यान पालकांना हॉस्पिटलमध्ये नेणे लागू शकते. त्यांच्या औषधांचा खर्च वाढेल. त्यांच्याशी सौम्यतेने वागा. तुला राशीच्या लोकांची सवय कधीकधी हस्तक्षेप करण्याची असते. यावर्षी पालकांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू नका, फक्त त्यांची सेवा करा. मित्रांनो, आपण प्रत्येक पैलू पाहिला. आता मी तुम्हाला दोन हजार सव्वीसचा रोड मॅप देतो, महिना दर महिना. हा भाग लक्षपूर्वक नोंद करा. जानेवारी नियोजनाचा महिना आहे. नवीन रोडमॅप तयार करा. कृती करण्यापूर्वी रणनीती ठरवा. फेब्रुवारी आणि एप्रिल तुमच्यासाठी सुपरहिट महिने आहेत. नशीब तुमच्या बाजूने आहे. विद्यार्थ्यांसाठी फेब्रुवारी गोल्डन महिना आहे. परीक्षांमध्ये यश मिळेल. मार्चमध्ये सावध रहा. हा महिना धोकादायक आहे. कर्ज घेऊ नका. बॉसशी वाद घालू नका. शांतता ठेवा. मे महिन्यात थोडा ताण राहू शकतो. कामे अडकू शकतात. संयम ठेवा. जून टर्निंग पॉइंट आहे. दोन जून रोजी गुरु कर्क राशीत प्रवेश करतील. करिअरची गाडी टॉप गिअरमध्ये टाकण्याची वेळ आहे. जुलै आणि ऑगस्ट मनोकामना पूर्तीचा काळ आहे. जी इच्छा अनेक वर्षांपासून अपूर्ण होती ती आता पूर्ण होईल. नवीन घर किंवा प्रॉपर्टी घेण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे. सप्टेंबरमध्ये हाय अलर्ट राहा. कोणाचाही जामीनदार बनू नका. गुप्तशत्रू सक्रिय होऊ शकतात. ऑक्टोबर ते डिसेंबर यश आणि धनवर्षेचा काळ आहे. जुने अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळतील. आता आपण व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येतो, उपाय. पहा, ग्रह आपले काम करतील, पण उपाय म्हणजे छत्री आहे जी पावसात भिजण्यापासून वाचवते. डेटा आणि शास्त्रांच्या आधारावर तुला राशीसाठी दोन हजार सव्वीसचे तीन महाउपाय आहेत.
उपाय क्रमांक एक म्हणजे शुक्र मजबूत करणे. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र सुगंध आणि स्वच्छतेने प्रसन्न होतो. यावर्षी नियम करा, रोज आंघोळीच्या पाण्यात गुलाबजल किंवा जास्मिन किंवा मोगऱ्याच्या अत्तराचे दोन थेंब टाका. हे तुमचे आभामंडळ म्हणजे ऑरा स्वच्छ करेल. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील आणि डिप्रेशन दूर होईल. इशारा असा आहे की यावर्षी कोणालाही घड्याळ किंवा परफ्यूम गिफ्ट देऊ नका. असे केल्यास तुमचे गुड लक त्यांना देऊन टाकाल. उपाय क्रमांक दोन म्हणजे पात्रता. परमात्मा फक्त त्यांनाच देतो जे योग्य पात्र असतात. जर तुमच्या भांड्यात छिद्र असेल तर देव कितीही देईल ते वाहून जाईल. या वर्षाचा सर्वात मोठा उपाय म्हणजे चारित्र्य. टॅक्स चोरी करू नका, खोटे बोलू नका, आपल्या पार्टनरप्रती प्रामाणिक राहा. शनी सहाव्या घरात आहे. जर तुम्ही खरे असाल तर कोणीही तुमचे केसही वाकडे करू शकणार नाही. आणि उपाय क्रमांक तीन म्हणजे पूजा. यावर्षी संगमरवरी मूर्तीची पूजा करणे विशेष शुभ आहे. घरच्या देवघरात जर मार्बलचे देवदेवता असतील तर त्यांची विशेष सेवा करा. रोज ओम शुक्राय नमः जप करा आणि माता लक्ष्मी किंवा माता दुर्गेची उपासना करा. आणि हो, बुध आणि राहूच्या नकारात्मक प्रभावाला दूर करण्यासाठी आठवड्यातून एक दिवस डिजिटल डिटॉक्स करा. सोशल मीडियापासून दूर राहा. मित्रांनो, शेवटी एवढेच म्हणेन की दोन हजार सव्वीस हे एक रणांगण आहे जिथे विजय तुमचा ठरलेला आहे. फक्त तुम्हाला लढावे लागेल. हे वर्ष आरसा आहे. जेव्हा तुम्ही एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी आरशात पाहाल तेव्हा तुम्हाला तो जुना घाबरलेला व्यक्ती दिसणार नाही. तुम्हाला सफल, सक्त, आत्मविश्वासी आणि शक्तिशाली व्यक्ती दिसेल. आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐका. जेव्हा जग गोंगाट करत असेल तेव्हा आपल्या आतल्या आवाजाकडे लक्ष द्या. तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. घाबरणे मनाई आहे, थांबणे मनाई आहे. आता फक्त कर्म करायचे आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी येणाऱ्या वर्षात एक मशाल ठरेल. जर ही माहिती तुम्हाला खोलवर चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या तुला राशीच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि कॉमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहून आपली उपस्थिती नोंदवा. पाहूया दोन हजार सव्वीसमध्ये सफलतेसाठी किती लोक तयार आहेत. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही वेळोवेळी तुमचे मार्गदर्शन करत राहू. लवकरच पुढील व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. आनंदी रहा, समृद्ध रहा.